ओम नमः शिवाय. महिम्न शिवशंकरा तव अगाध बाथोरवी अपार महती अशी नच पुरेल ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तव गुणास नाबामिती अजान अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते मनास न कळे तसे चकित होत बा वेदते. न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो कवित्व बघतो कडे तव गुणास ना पारतो. महिम्न नच ही सुधा मधुरती शिवा आवडे. जरी पुढती ब्रह्मा तो नवल नातया भासते. पतित मज पावन्या मनरमो तुझे गायनी. कृतार्थ कर शंकरा त्रिपुर दाहका जीवनी. जगती जन ब्रह्मा तो जगत जीवना श्रीहरी. शिवा विलय साजसे कथित वेद हे तिनही. त्रिकाल तव रूप बा बुध जनास संमोहन. अजान तुझला कसे सकल जाणती सांगना. कशास जग निर्मिले नच कुणासही आकळे. भ्रमात पडता जग शिव कधी कुणाना मिळे. कृतर्क बग संभ्रवी विचल भाविकांना करे. जगात मूळ का कुणा गवसले नदीचे बरे. जगात ऋतुचक्रती विविध रंग सृष्टीतले. चराचर ही निर्मिशी अतिसुरेख वेली फुले. महेश बहुरूपता प्रणतरम्य ही भोवती. जरी कळत नास्तिका पडत मूर्ख ते भांडती. त्रिवेद शिवपंथ तो कपिल सांख्य ना योगबा. रुचे पशुपती सजो विविध तो गमे वैष्णवा. अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती. अशा सकल त्या नद्या धवल सिंधूला भेटती. जयास खटवांगही परशुभस्मनंदी प्रिया. करात कटी धरी अजिन सर्प शोभे जया. शिवा वरद आत्मजा उघडी नेत्र आता तरी. कृपाळू शिवतोषता सकल सिद्धी लाभे खरी. अशाश्वत जगासया परमतत्व मानी कुनी. कुणास सत भासते असत सांगती ते कुनी. आता त्रिपुर नाशका क्षरण येत चक्राउनी. शिवा शरण येत जो सकल पावतो जीवनी. वितर्क घडता हरी जनक अग्नीला मापिती. महिम्न कळता तुझे षडरिपू जनी त्यागती. बघा षडरिपू कसे करीत मानवाची स्थिती. शिडा विनची तारुते की भवसागरी धावती. शिवास शिर पंकजा विमला फुले वाहता. म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता. त्रिलोक जग जिंकता जणू अजेय लंकापती. विनम्र शरणागता सकल अर्पितो श्रीपती. त्रिलोक जय लाभता बहुवसे अहंता मना. मने कठीण जिंकणे मजसी आज कैलासना. क्षणात बगलोपले अखिल राज्य लंकापती. करी जवळ ना कधी विबुधते अहंते प्रती. त्रिलोक अनजिंकला सबल इंद्रा बाणासुरे. अजेय भगवान तो नवल ना परी हे खरे. जया वरद श्रीपती नच उने तया जीवनी. शिवा शरण येत जो सकल लाभते जे मनी. सुरास भय झाले त्रिनयना विषा पाहता. जगा अभय अर्पिले सकल ते स्वय प्राशता. विनाश टळला परी विष प्रभाव तो आगळा. शिवास बहु शोभतो विमल कंठ तो बानिळा. समाधी तुझ लागता मदन जाळ टाकी जरी, हळूच तिसऱ्या शिवा उघडी लोचना सत्वरी. क्षणी मदन भस्मतो तुझसी स्वस्थता लाभते, जगी विचल राहती मदन बाण ज्याला ऋते. करीत शिवतांडवा प्रलय नर्तनी भासका, फिरे भुज तुझे असे विखरती नभी तारका. जटा झटकता भये पळती स्वर्गीच्या देवता, शिवास लय सृष्टीचा नचगमे खरा रक्षिता. जटेत बघ शोभते धवल शुभ्रती गोमती, जरी गगन दिव्य ती तव शिरात बिंदू प्रती. शिवे भागीरथा प्रती धरतीसी तिला आणले, जगात द्वीप सात ते बहुत साजरे शोभले. सदा शिव करी गमे बहुधनुष्य मेरू महा, तुझ्या धरतीच्या रथा रवीन चंद्र चक्रे पहा. उपेंद्र भगवान ज्या जगात ब्रह्मा तो सारथी, असा शिव समर्थ त्या त्रिपुर दाहलीले प्रती. शिवानित सहस्त्र ते कमल पुष्प वाहे हरी, क्षणी नयन अर्पिले कमल एक होता कमी. हरिस शिवतोषता नित सुदर्शना अर्पिले. करात बघ विष्णूला जगत रक्षणा शोभले. सदा शिव समर्थ तो सकल जाणतो भावना, मनात जरी वासना नच फळेल आराधना. निषाद जगती वृथा अढळ ठेव श्रद्धा मनी, मना फळती यज्ञ ते श्रुतीस जाणता जीवनी. शिवा सकल अर्पितो प्रमुख यज्ञ श्री दक्षतो, परितव कृपा नसे तर कसा फळे यज्ञ तो. शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे, तिथेच शिवनांदतो विमल भाव भक्ती जिथे. पिताच बघ भाळतो विमल शारदेच्या वरी, बनोन मृग ब्रह्मा तो विचल धावतो सत्वरी. शिवासनच हे रुचे शिव बने क्षणी व्याधतो, नभात शिव मानतो नित मृगाकडे धावतो. क्षणी मदन जाळीला नित धनुष्य ज्याचे करी, असा मदन भस्मतो तृष्ण जळे जसे सत्वरी. तपास शिव पावता प्रिय तुला सदा पार्वती, शिवास वसमानिते नच अजान स्त्री मुग्धती. शिवा सतत सोबती विहरता श्मसानी भूते, गळ्यात नरमुंडकी तनुस भस्मते शोभते. भयावह स्वरूप हे वरदची गमे सेवका, अमंगल दिसे परी परममंगला भाविका. समाधी जप साधना करीती नित्य योगी जटे, फुले सुखद भावना तनुस रम्य काटा फुटे. झरा नयनी पाजरे शिव सरोवरी डुंबती, शिवा समनसे जगी परमतत्व बा सांप्रती. महेश रवी चंद्रमा जल समीरन आपतू, तुझी धरती आत्मजा गगन तेजनी अग्नितू. असाच शिवन्यात जो समीत ते बुधा भासते, शिवाविन नसे जगी अमर तत्व विश्वात ते. महिम्न नच वर्णवे म्हणती वेद ते तीनही, तसेच न तीन त्या बघ कळे अवस्थेसही. परिशिव त्रिवेदनी त्रिभुवनात साकारतो, ध्वनी प्रणत ब्रह्मातो शिवस्वरूप ओंकारतो. महेश भवरुद्रतो पशुपती शवम उग्रतो, शिवाष्टकची भीमतो अनत ईशान तो. जगी सकल देवता श्रुती तुला नमिते खरे. सतेज शिवरूप ते प्रिय तया नमु आदरे. स्वरूप अनुचे परी नव शिवा पडे थेंगणे. सदा वसत अंतरी प्रिय तुला अनंतावने. लहान अनथोर तू त्रिनयना सखा भाविका. वसे जवळ दूर तू नमन घेई सर्वात्मका. रजोगुण वसे बहु जनक त्या भवा वंदितो. तमोगुण वसे बहु हर अशा शिवा वंदितो. जगी सुखद तत्व तू बहुगुणी मुडा वंदितो. शिवा सकल यज्ञ तू परम निर्गुणा वंदितो. जरी विचल या मना चरण हे तुझे लाभले. तयास खुळका शिवे रजत कांचनाचे भले. असा चकित होतसे सबळ प्रेरणा झाली. कवित्व सुमने तुला वरद शंकरा वाहिली. विशालगिरी काजळा सकलोतले सागरी. करी सुरतरू बघा सरळ लेखनी साजरी. जरी विमल शारदा धरती पत्र घे लेखना. अहर्निशी लिही तरी शिवगुणास तो पारना. शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्य ते. श्री सगुण निर्गुणा धवल चंद्रिका शोभते. शिवस्तवन अर्पिता मधुर अमृताचे परी. महिम्न रचना जगी अमर पुष्पदंता करी. की निर्मल महिम्न हे पठन जो करी आदरे. विशुद्ध मन ठेवता नित शिवास जो का स्मरे. बनेल शिवरुद्र तो शिवजगी तया स्थान ते. जगात धन कीर्तीनी विमल संतती लाभते. महेश तुझी या परी नच बरी दुजी देवता. गिरीश महिमा परी नच बरा दुजा तारता. सदाशिव गुरु परी अमर तत्व ना जीवनी. खरा शिवची मंत्र तो त्रिभुवनाथ संजीवनी. मिळेल बहु पुण्य बा पठत या महिमनासते. करीत सगळ्या क्रिया मिळत एक सोळांश ते. तपास बसता दिले बहुदान दीक्षा जरी. तथा भ्रमण भुवरी सकल तीर्थ केले जरी. मिळेल शिव भक्त का जगती पुष्पदंता प्रती. महान नृप शोभतो सकल यक्षते मानिती. शिवा शरण येत तो शिव तयावरी कोपता. महिम्न तव दिव्य हे रचित लोपते भ्रष्टता. महिम्न विनये खरे पठन रोज केली कृती. शिवा समीप पोचवी घडवी स्वर्ग मोक्षाप्रती. महिम्न वरदान हे ऋषी मुनी तया पूज्यते. असे सुफल स्तोत्र हे नच ठरे कधी व्यर्थते. सुशब्द सुमने पूजा शिवपदावरी वाहता. सदा शिवची पावतो शिव महेश माझा पिता. न तत्व तव जाणतो शिवा कसा मला न कळे. परिनमन त्या शिवा मज स्वरूप जे का कळे. जरी पठन एकदा द्वये की तीनदा जो करे. हरी सकल पापतो शिव जगात जातो खरे. शिवस्तवन ही सुधा अमर पुष्पदंताकृती. हरी सकल पापजी प्रिय शिवा असे फारती. करीत नित पाठ जो घडत चित्त एकाग्रता. तयास शिव पावतो सकल सृष्टीची देवता. शिवस्तवन पूर्ण बा जनक श्रेष्ठ गंधर्वची. मनोहरची पुण्यदा अनुपमये हे सत्यची. सदा शिव सूतागमे अमर दिव्यवाणी खरी. शिवार्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इति श्री पुष्पदंत विरचित शिवमहिम्न स्तोत्र संपूर्णम.
असेच अजून काही व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा ही नम्र विनंती आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. महादेवाच्या सर्व सेवेंसाठी पुढील व्हिडिओच्या प्लेलिस्टवर क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला महादेवाच्या सर्व सेवा एका पाठोपाठ एक करता येतील आणि महादेवाचरणी आपली सेवा रुजू करा. श्री स्वामी समर्थ.